ेट राहुल झावरे यांच्यावरती भ्याड प्रकारचा हल्ला त्या ठिकाणी झालेला आहे ही अत्यंत चुकीची गोष्ट त्या ठिकाणी घडलेली आहे मुळामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती आहे की निवडणुकी त्या ठिकाणी चुकीच्या दुकी वातावरण देण्याचा खूप प्रयत्न निवडणुकीच्या काळातसुद्धा केला गेला होता मात्र त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी अत्यंत संयम त्या ठिकाणी दाखवायचं काम केलं मात्र आता निवडणुकीचा निकाल लागला आणि सर्वसामान्य माणसाच्या तात्तीवरती त्या ठिकाणी निलेश टक्केंसारख्या का सर्वसामान्य कुटुंबातला तरुण जो आहे तळमळीचा तरुण त्यांचा विजय जो आहे तो लोकांनी हो त्या ठिकाणी जलशक्तीने केलेला आहे परंतु हा जो पराभव आहे तो काही लोकांना अजूनही काही पष्टी पडत नाही त्यांना त्याच्यातनं सावरण्याची काही बुद्धी अजून होत नाही आणि त्यामुळे अशा प्रकारच्या घटना ज्या त्या ठिकाणी केल्या जात आहेत मी राहुल जावरे यांच्यावरती करण्यात आलेल्या भ्याड हल्ल्याचा समस्त महाविकास आघाडीच्या वतीनं काँग्रेस पक्षाच्या वतीनं तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि पोलीस प्रशासनाला आवाहन करतो की चुकीच्या पद्धतीनं काही मोठ्या नाट्या कंप्लेंट दाखल होऊ नयेत ज्या प्रकारची हकीकत त्या ठिकाणी त्यांनी सांगितले हा तर सरळ जीवे मारण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी दिसतोय आणि जर एकमेकाच्या जीवावरती जर त्या ठिकाणी काही लोक सोडली जात असतील तर ही चुकीची पद्धत आहे हे होता कामा नये गुंडगिरीच्या गुन्हेगिरीच्या विरोधात त्या ठिकाणी आम्ही आहोत आम्हाला शांतता पाहिजे विकासाच्या मुद्द्यावरती कामं झाली पाहिजे त्या विचाराची आम्ही आहोत त्याच्यामुळे हा जो काही सगळा प्रकार घडला आहे या प्रकारातून मला विरोधकांना एकच सांगायचं आहे की जनादेश जो आहे त्याचा आदर आपण केला पाहिजे आपण पराभव जो आहे तो स्वीकारला पाहिजे खिलाडूवृत्ती दाखवली पाहिजे अशा प्रकारचे व्याड हल्ले करून त्या ठिकाणी तुम्हाला वाटत असेल की आपण पुण्यासाठी आवाज दाबू तर लक्षात घ्या महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आणि निलेश लंके साहेबांचे सगळे जे काही सहकारी आहेत ते लोकशाही मार्गानं त्याला उत्तर देण्यासाठी खंबीरपणानं त्या ठिकाणी सातत्यानं उभे राहतात